आले अद्रक पिकाचे 120 ते 150 दिवसाचे कामकाज काय केले पाहिजे, त्याचबरोबर सततच्या ज्या प्रॉब्लेममुळे आपण पुढील खत व्यवस्थापन कशा प्रकारे केले पाहिजे या विषयात आपण चर्चा करणार आहे. सर्वप्रथम मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये सडनचा जास्त प्रादुर्भाव चालू असल्यामुळे जे फर्टिगेशन होते ते थांबलेले होते. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये बरीचशी घट होण्याचे चान्सेस आहे. ज्या प्लॉटला सडनचा प्रादुर्भाव झालेला होता अशा प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनी जे फर्टिगेशन आहे ते बरेच दिवसापासून थांबलेलं आहे. त्याचबरोबर वातावरणामध्ये जर आता बदल झाला असेल आणि आपला प्लॉट सडन कंट्रोल असेल किंवा मग सडन लागलेली नसेल तर त्यासाठी हा खास आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकऱ्यांना जे का सडनचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे जे आहे का आपल्या प्लॉटला चांगलं डेव्हलप करता आलेलं नाही आहे. पण आता सध्याची कंडिशनला जर आपण विचार केला तर प्लॉट आपल्याला डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. आताच्या कंडिशनला जर आपण आपला प्लॉट जर डेव्हलप केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपला प्लॉटचं जे अपेक्षित आपल्याला उत्पन्न आहे तर ते आपल्याला मिळणार नाही आहे. तर त्याच अनुषंगाने जे आहे का काही फर्टिगेशन सांगणार आहे, जैविकमध्ये पण सांगणार आहे, त्याचबरोबर रासायनिकमध्ये पण सांगणार आहे. सर्वप्रथम जैविकमध्ये सांगायचं आहे, आपण जर विचार केला 120 ते 150 दिवसाच्या कामकाजमध्ये आपल्या आले पिकाच्या तिन्ही क्रिया चालू असते, जे की पहिली म्हणजे शाकीय वाढ पण चालू असते, त्याचबरोबर फुटवा होण्याची जी क्रिया असते ती पण चांगल्या प्रकारे चालू असते, त्याचबरोबर कंदाची साईज चांगली वाढली पाहिजे ती पण क्रिया जी आहे आपली चांगली असते. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का आपला प्लॉट आपण इथून पुढे कंदाची साईज वजन कसं वाढेल, त्याचबरोबर <clears throat> कंदाला जे आहे का चकाकी कशा प्रकारे आली पाहिजे, चांगली कशा प्रकारे आली पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. त्यासाठी जे आहे का आपल्या पिकामध्ये आपल्याला जे आहे का जैविक ज्या बॅक्टेरिया आहे, समजा PSB, त्याचबरोबर KMB. PSB म्हणजे phosphorus solubilising bacteria, KMB potash solubilising bacteria. PSB हे जे आपल्यासाठी जे आहे का फुटवा होण्यासाठी काम करणार आहे. फुटवा तर होणारच आहे, त्याचबरोबर ज्या कंद असतो कंदामधील जी शिरं असते, समजा शिरं असत्या शिरांचं जे आहे का विभाजन झालं तर कंदाची साईज आपली जास्तीची होणार आहे. त्याचबरोबर फॉस्फरस हे जे आहे आपल्याला साईज होण्यासाठी पण चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला फुटवा होण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याची मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला PSB 1 acre क्षेत्रासाठी आपल्याला जे आहे का 2 लिटर आपल्याला यूज करायचे आहे. त्याचबरोबर KMB Potash solubilising bacteria. KMB हे जे आहे का कंदाची साईज बनवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे त्याचं जे आहे का योगदान असतं आणि चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. ते दिल्याने आपल्या पिकाची जे आहे का साईज वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याची मदत होत असते. ते पण जर आपल्याला द्यायचं असेल 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते ड्रीपमधून 2 लिटर द्यायचे आहे. आपण PSB आणि KMB सोबतही घेऊ शकतो. ते जरी आपण सोबत दिले तरी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. फायदा तर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीमधील सुप्त अवस्थेमध्ये जे अन्नद्रव्य पडलेले आहे ते झाडांना आणून देण्यासाठी त्याचा एकदम चांगल्या प्रकारे जे का फायदा होत असतो. शेतकरी मित्रांनो, चालू वर्षाला लागवड जास्त असल्यामुळे जे डोस सांगत आहोत तर ते कमी खर्चामध्ये आपला प्लॉट जे आहे का चांगल्या प्रकारे डेव्हलप कसा होणार आहे त्यासाठीच तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या खर्चामध्ये बचत होणार आहे. PSB झालं, KMB झालं, त्याचबरोबर आपल्या पिकामधील पांढरे मूळ ही चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह आहे का, तंतमूळ आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे आहे का, हे आपल्याला चेक करून घेणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून जमिनीमधील जे अन्नद्रव्य पडलेलं आहे ते आपल्या झाडांना चांगल्या प्रकारे जे का मिळवून देण्यासाठी आपल्याला जे का तंतमूळ काम करत असते ते आपल्याला चेक करायचे आहे. जर कमी प्रमाणामध्ये असेल तर आपल्याला यासोबत आपण मायक्रोरायझा 1 एकर क्षेत्रासाठी आपण 200 ग्रॅमपर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतामध्ये जर आपण वापर जर विचार केला तर आपल्याला जे की खतं आहे समजा व्यवस्थित रेटमध्ये मिळतं आणि त्यांचे रिझल्ट एकदम चांगल्या प्रकारे आहे. जसं की आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश यांची मात्रा वाढवायची आहे तर त्यासाठी जे आहे का आपल्याला 0-52-34 1 एकर क्षेत्रासाठी आपण त्याला 5 किलोचं आपण एका डोसला आपण 5 किलोचा आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर कुठल्याही चांगल्या कंपनीचे एन्झाईम्स, फुलविक सेविड, ह्युमिक ज्यांच्यामध्ये असतं समजा ॲमोनो ज्यांच्यामध्ये असतं तर ते आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला जे आहे का 1 ते 2 लिटरपर्यंत घ्यायचे आहे. त्याचबरोबर 5 दिवसानंतर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये जर समजा ग्रीनरी चांगली टिकून ठेवायची असेल आपल्याला तर आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे मायक्रोन्यूटन, चिलेटेड मायक्रोन्यूटन आपल्याला लिक्विडमध्ये जर असेल तर आपल्याला 2 ते 2.5 लिटरपर्यंत घ्यायचे आहे. आणि जर पावडर फॉर्ममध्ये जर असेल आपल्याला तर ते 2 ते 3 किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटला आपण येणाऱ्या मागील ज्या काळामध्ये मॅग्नेशियम सल्फेट जर दिलेलं नसेल तर मायक्रोन्यूटनसोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट पण घेऊ शकता. मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 5 ते 10 किलोपर्यंत आपण घेऊ शकतो. मॅग्नेशियम सल्फेट घेतल्यानंतर मॅग्नेशियम पण येतं त्यामध्ये आणि सल्फर पण येत असतं त्यामध्ये. आपल्या प्लॉटमधील चांगल्या प्रकारे जे आहे का काळोखी आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. झाडांना फोटोसिंथेसिस चांगल्या प्रकारे मिळवून देण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा मोलाचा वाटा असतो. त्याचबरोबर आपल्या पिकाची रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे वाढली पाहिजे, त्यासाठी पण मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला ते काम करत असतं. आपण जे मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोन्यूटन घेतलं आहे, मायक्रोन्यूटन हे फुटवा होण्यासाठी त्याचबरोबर प्लॉटची लाईफ वाढवण्यासाठी आपल्याला मदत करत असतं. शाकीय वाढ होण्यासाठी पण आपल्याला त्याची चांगल्या प्रकारे जे का मदत होत असते. त्याचबरोबर आपल्याला नेक्स्ट डोस जो आपला राहणार आहे चौथा डोस, तर त्यामध्ये आपल्याला जे आहे का पोटॅशियम सोनाईट घ्यायचे आहे. पोटॅशियम सोनाईट हे जे आहे समजा आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी जे आहे का आपल्याला ते 5 किलोपर्यंत घ्यायचे आहे. हे घेतल्यानंतर आपल्या कंदाची जी साईज आहे एकदम चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर वरतून जे कापड असतं, कव्हरिंग असतं, एकदम चांगल्या प्रकारे कलर येण्यासाठी, कवर चांगलं स्ट्रॉंग बनण्यासाठी आपल्याला त्याची जे आहे का मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या अशाच आपण जर समजा तुम्ही जे सांगितले हे जर शेड्यूल जर आपण फॉलो केले तर आपल्या जे आलं आहे आपल्या आल्याचं जे आहे का कंद त्याचबरोबर फुटवा एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला डेव्हलप होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. पुढील एका व्हिडिओमध्ये आपण जैविक पद्धतीने आपल्या आले पिकाची सड आपण कशी नियंत्रणामध्ये आणू शकतो याविषयी आज आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. ज्यामध्ये आता काय होत असतं, बरेचसे रासायनिक खतं आहे त्यांनी जर सड थांबली नाही आहे, बरेचसे ट्रायकोडर्मा आहे, सोडोमोनस आहे, यांनी पण बऱ्याच भागांमध्ये सड थांबलेली नाही आहे. पण ज्या जमिनीमध्ये बुरशींची संख्या, बुरशी कमी प्रमाणामध्ये असते अशा ठिकाणी जे एका जैविक बॅक्टेरियांचा एकदम चांगल्या प्रकारे जे एका कंट्रोल होत असतो. आपल्या जमिनीमध्ये जैविक बॅक्टेरिया जर अवेलेबल असेल तर आपण ज्या रासायनिक करणार आहे तेच आपल्या झाडांना आणून देण्यासाठी जैविक बॅक्टेरिया काम करत असतात. त्याच अनुषंगाने आपण जे आहे का पुढील जो व्हिडिओ आहे तर जैविक पद्धतीने आपण सड कशी नियंत्रणामध्ये आणली पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.